हा सज्जन श्रोते, साधक, चिंतक, वाचक, शब्दखंडन 380 ओव्यांपर्यंत आपलं निरूपण काल झालेलं आहे. 381 पासून पुढे सुरुवात करीत आहे. आत्म्याचा आत्म्याला लाभ झाला, आत्मानुभूती रूपे नांदे आत्मा, ऐसे म्हणूनही न हो सुटका. म्हणजे आत्म्याला आत्म्याचा लाभ झाला म्हणजे आत्माच आत्म्याला ओळखायला लागला आणि आत्माच आपली अनुभूती घेऊन आनंदात नांदतो असं जरी कोणी म्हटलं तरी या विधानातून खरी काही सुटका मिळत नाही. म्हणजे आत्म्याला आत्म्याचा लाभ झाला आणि आत्मा आपल्याच आत्मानुभूती रूपे नांदतो असं जरी कोणी म्हटलं तरी त्यातून आत्म्याबाबत काही यथार्थ बोध होत नाही. म्हणून एवढंच म्हटलेलं आहे, आत्म्याबाबत यथार्थ बोध व्हायचा असला तर आपण असं म्हटलं की आत्म्याचा आत्म्याला लाभ झाला आणि आत्मा आत्मानुभूती रूपे नांदतो. आत्म्याचा आत्म्याला लाभ झाला आणि आत्मा आत्म्याची अनुभूती रूप म्हणजे आत्मा स्वतःच आपली अनुभूती असलेल्या अवस्थेत नांदतो असं म्हणून सुद्धा आपणाला आत्म्याचा नीट बोध होत नाही. म्हणजे अशा शब्दांनी सुद्धा आपल्याला आत्मज्ञानापर्यंत जाण्याच्या दिशेने काही मार्ग सापडत नाही, सुटका होत नाही. म्हणून आत्म्याचा आत्म्याला लाभ झाला, आत्मानुभूती रूपे नांदे आत्मा, ऐसे म्हणूनही न हो सुटका. ओळी क्रमांक 382. मध्यान्नीचा दीप न घालवी अंधारा, ना पसरवे प्रकाश, तैसीच उभयपक्षी निरुपायता, शब्द ठरे निरप्रकाश. भर दुपारी लावलेला दिवा अंधाराला पण घालवत नाही आणि इतकंच नव्हे तर त्याचा स्वतःचा प्रकाशही तो पसरवू शकत नाही. तैसीच उभयपक्षी निरुपायता, शब्द ठरे निरप्रकाश. तशीच दोन्ही बाजूने निरुपायता, म्हणजे दोन्ही बाजूने अडचण होते. म्हणजे ओम हा शब्द आत्म्यापर्यंत आपल्याला नेऊ शकत नाही ही एक गोष्ट. किंवा ओम शब्दाने आत्मज्ञान होत नाही शब्द, आत्मज्ञान होत नाही अवस्था. आणि त्याच ओम शब्दाने अविद्येचा नाश होतो म्हणावं तर विद्या अस्तित्वातच नाही. म्हणजे अविद्या अस्तित्वात नसल्यामुळे ओम तिचा नाश करण्याबाबत काही करू शकत नाही. आणि सर्वत्र आत्मा आत्मानुभूतीने नांदतो असं म्हटलं तरी सुद्धा ओम शब्द आत्म्याचा प्रत्यय.
आपल्याद्वारे म्हणजे शब्दाद्वारे देऊ शकत नाही. म्हणजे आत्मानुभूती आणि अविद्या या दोन्ही बाबत ओम शब्द कुचकामी ठरतो. म्हणून मध्यान्हीचा दीप न घालवी अंधारा ना पसरवे प्रकाश. भर दुपारी लावलेला दिवा अंधार घालवायचा म्हटला तरी त्याचा उपयोग नाही, कारण मुळात उजेड असतोच. आणि त्याचा प्रकाश म्हणावा तर भर दुपारच्या सूर्याच्या उजेडापुढे दिव्याचा उजेड पडला न पडला अगदी असला तरी त्याला काही महत्व नाही. भर दुपारी लावलेला मध्यान्ही लावलेला दिवा प्रकाश पसरवत नाही आणि स्वतः पेटलेला असून सुद्धा कुणासाठी उपयोगी ठरत नाही. तशीच अवस्था शब्दाची म्हणजे ओंकाराची झाली आहे. त्याने नाही आत्मज्ञान मिळत, त्याने नाही आत्मज्ञान मिळत आणि नाही अविद्येचा नाश करता येत, कारण अविद्येला तर अस्तित्वच नसतं. म्हणजे अविद्येचा नाश करणे अर्थात हे शब्दच चुकीचे आहेत. जी नाही त्या अविद्येचा नाश करणे हेही चुकीचं आहे. आणि असलेल्या आत्म्याबद्दल मार्गदर्शन करावं म्हटलं तर आत्मा सोडून दुसरं काही नाही. त्यामुळे अविद्या आणि आत्मज्ञान दोन्ही बाबत कुचकामी ठरणारा शब्द म्हणजे ओम हा केवळ आणि केवळ भर दुपारच्या दिव्यासारखा असतो. तो नाही प्रकाश पसरवत आणि नाही अंधार घालवण्यासाठी त्याचा उपयोग होत. ओवी क्रमांक 383. अविद्याजी अविद्यमान तिजसी शब्द कैसा नासी, आत्मा जो असणेपणी स्वयंसिद्ध शब्द कैसा क्या प्रकाशी. आता या पुढच्या ओळीत हे स्पष्ट आहे. अविद्या जी अविद्यमान तिजसी शब्द कैसा नासी. जी अस्तित्वातच नाही तिला अविद्या म्हणतात. मग अविद्येचा नाश शब्द कसा काय करू शकतो? आणि आत्मा जो असणेपणी स्वयंसिद्ध, आणि आत्मा जो त्याचा तो असणेपणीच स्वयंसिद्ध आहे, स्वसित स्वप्रमाणित आहे, अशा आत्म्याला शब्द प्रकाशित कसा करणार? म्हणजे स्वयंप्रकाशित आत्म्याला शब्द प्रकाशित करू शकत नाही आणि अस्तित्वातच नाही अशा स्थितीला म्हणजे अविद्येला त्याबाबतही शब्द नाश करायचा म्हटला तर काही करू शकत नाही.
म्हणून अविद्या जी अविद्यमान तिजसी शब्द कैसा नाशी. अविद्या जी हजरच नाही तिचा नाश शब्द कसा करणार? आत्मा जो असणेपणी स्वयंसिद्ध आणि जो आपल्या असण्यात परिपूर्ण आहे, स्वयंसिद्ध आहे असा आत्मा शब्द कैसा त्या प्रकाशी, त्या आत्म्याचा प्रकाश, त्या आत्म्याला प्रकाशित करणं, त्या आत्म्याला दाखवणं हेही शब्द करू शकत नाही. ओवी क्रमांक 384. तैसा अविद्या आत्मा दोन्हीसी शब्द नखानेही न स्पर्शू शके, म्हणून होई नाईलाज. प्रलय काळी सर्व प्रवाह जलमय होती, तैसा करी स्वलय. म्हणून अविद्या आणि आत्मा या दोन्ही असणेपणाला किंवा म्हणून अविद्या आणि आत्मा या दोन्ही बाबत शब्द नखाचेही मार्गदर्शनही करू शकत नाही आणि एखादी गोष्ट नाहीशी करावी म्हणावी तर तीही त्याला करता येत नाही. म्हणून होई नाईलाज, म्हणून सरते शेवटी नाईलाज होतो. प्रलयकाळी सर्व प्रवाह जलमय होती. प्रलय काळात सर्व नद्या नाले ओढे सर्वत्रच पाणी, केवळ आणि केवळ पाणी होतं. तैसा करी स्वलय. म्हणून अविद्या आणि आत्मा याबाबत काहीच इलाज न चालणारा शब्द स्वतःच स्वतः गुडूप होतो, त्याचा लय होतो. तैसा अविद्या आत्मा दोन्हीसी शब्द नखानेही न स्पर्शू शके, म्हणून होई नाही लाज. प्रलय काळी सर्व प्रवाह जलमय होती, तैसा करी स्वलय. तसा स्वतःच स्वतःचा नाश कोण करतो? ओम किंवा शब्द करतो. 385. आता शब्दाचा अर्थ स्वयेच हो निरर्थ, आत्म्या समोर शब्द केवळ व्यर्थ निरर्थ. आता शब्दाचा ओंकाराचा अर्थच नाहीसा झाला, ओंकारच निरर्थक झाला. असं असताना आत्म्यासमोर ओमची मात्रा कशी काय चालणार? ओवी क्रमांक 386. बागुल बोवा आला म्हणणे म्हणजे काहीच नसणे, जैसे आकाश तळ्यात खाली लोंबून स्वमुख न्याहाळावे म्हणणे. बागुलबुवा आला असं म्हटलं जातं, पण तू बागुलबुवा असं काही नसतं. तशा प्रकारे आकाश तळ्यात खाली लोंबून आपला चेहरा तळ्यात पाहते असं म्हणावं तर तेही खरे नसते. म्हणजे आकाश खाली लोंबून तळ्यात आपला चेहरा पाहतं हे म्हणणं निरर्थक आहे, आणि तसंच बागुलबुवा आला म्हणणं हे निरर्थक आहे. कोणत्याही अर्थाने.
अविद्या किंवा आत्मा याबाबत शब्दाची ओंकाराची मात्रा चालत नाही. 387. रंगीत बाहुल्या दिसती छान तरी प्राणहीन, तैसेची तर्क चातुर्य युक्त वस्तू वर्णन निस्सत्व अर्थशून्य. रंगीत बाहुल्या जरी छान दिसल्या तरी त्या प्राण नसलेल्या निर्जीव असतात. तैसेची तर्क चातुर्य युक्त वस्तू वर्णन, त्याच पद्धतीने शब्दाने आत्मा किंवा अविद्या याबाबत कितीही तर्क आणि चातुर्यपणास लावून वर्णन केले तरी ते सारे निस्सत्व अर्थशून्य, काहीच अर्थ नसलेले असे पोकळ, ज्याला जल्पना म्हणजे वल्गना, खोट्या बाता, केवळ पोकळ शब्द असेच ठरतात. म्हणून रंगीत बाहुल्या दिसती छान तरी असती त्या प्राणहीन, तैसेची तर्क चातुर्य युक्त वस्तू वर्णन निस्सत्व अर्थशून्य. 388. ज्ञान अज्ञान दोन शब्द बापुढे व्यर्थ त्यांचे जीवन, चित्रातील अरण्य पशुपक्षी जीवन ताकापुरते रामायण. ज्ञान अज्ञान हे दोन शब्द बापुढे आहे म्हणजे केविलवाणे आहेत, आणि ज्ञान अज्ञान या दोन्ही शब्दांचे जीवन व्यर्थ आहे, फुकाचे आहे. चित्रातील अरण्य पशुपक्षी जीवन, या पद्धतीने चित्रात दाखवलेलं जंगल, पशुपक्षी, निसर्ग हे सारे जीवन म्हणजे ताकापुरते रामायण, म्हणजे केवळ निरर्थक शब्दच ठरतात. ज्ञान ज्ञान दोन शब्द बापुढे व्यर्थ त्यांचे जीवन, चित्रातील अरण्य पशुपक्षी जीवन ताकापुरते रामायण. ओळी क्रमांक 389. मळभ उडून गेले कोण दट दिन संपला, शब्द मृत्यू सवे महाप्रलय सरला. आता ओम बाबतच ते असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं आहे असं म्हणणं हे काही खरं नव्हे. ओम निरर्थक आहे हे कळल्यानंतर मळभ उडून गेले. ओमची प्रसिद्धी, ओमचं कौतुक, ओमचं काम हे काहीच नाही हे लक्षात आल्यानंतर आपण शब्दाला जे महत्व दिलं विनाकारण ते चुकीचं आहे कळल्यामुळे आता शब्दाबाबतचा संपूर्ण संशय सर्वस्वाने फिटला. अशा अर्थी शब्द ज्ञान रूपी, अशा अर्थी शब्द ज्ञानरूपी मळभ म्हणजे शब्द ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष आत्मज्ञान नव्हे हे जेव्हा कळतं तेव्हा शब्द ज्ञानरूपी मळभ माणसाच्या अंतःकरणातून नष्ट होते. म्हणजे आत्मज्ञानाबाबत अशी ना तशी तर्कचर्चा आजपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आपण शब्दाने केली, परंतु हे सारे फोल आहे कळल्यामुळे आत्मज्ञानाबाबत बोलणे काहीच शक्य नाही हे लक्षात येते. आणि अशा वेळेला माणसाच्या मनातील आत्मचिंतन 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 म्हणजे काहीतरी वेगळं आहे असं वाटणारं काल्पनिक मळभ नष्ट होतो आणि शब्द मृत्यू सवे, आणि शब्दाचा ओंकाराचा मृत्यू झाला आणि त्याच्याबरोबर ज्ञान आणि अज्ञान ह्या दोन्ही गोष्टींना अस्तित्व नाही कळलं आणि एकंदरीने अज्ञानाचं मळभ सरलं आणि ज्ञान आणि अज्ञानदर्शक ओम शब्द हाही निरर्थक आहे कळलं. सारांश सर्वार्थाने आत्म्याबाबत काहीच मात्रा चालू शकत नाही हे कळलं आणि आपला जो तर्क वितर्काचा प्रलय होता, भरती होती होती ती नष्ट झाली आणि केवळ आणि केवळ हे झाल्यानंतर साधक किंवा चिंतक अंतःकरणात जो परमशांत होतो त्याच अवस्थेला म्हटलेलं आहे महाप्रलय सरला. मळभ उडून गेले, कोंदट दिन संपला, शब्द मृत्यू सवे, शब्दाच्या मृत्यू बरोबर. कोणता शब्द? ओम. तो कशासाठी वापरतात? ज्ञान अज्ञान दर्शक म्हणून. परंतु ओम आणि त्याचं दर्शक काम दोन्ही खोटं आहे हे कळल्यामुळे अंतःकरणातील शंका कुशंकाचे मळभ उडून गेले, कोंदट दिवस संपला आणि शब्दाचा मृत्यू झाला. आणि त्याबरोबरच चिंतन रूपी to be or not to be असं जे महाप्रलयाचं रूप असतं तेही संपूर्ण गेलं. म्हणून मळभ उडून गेले, कोंदट दिन संपला, शब्द मृत्यू सवे, महाप्रलय सरला. तर अशा तऱ्हेने 389 ओव्यांपर्यंत शब्द निरर्थक आहे, शब्दाचे बापुडेपण आणि अर्थातच आत्मा, आत्मज्ञान, अविद्या याबाबत बोलणे सांगणे अशक्य आहे कळल्यामुळे साधकाच्या मनातील ज्ञानाविषयी, अज्ञानाविषयी, तत्वज्ञानाविषयी, आत्म्याविषयी, त्याच्या प्राप्तीविषयी चाललेली सर्व वैचारिक वादळे नष्ट झाली आणि त्याच्या हृदयाकाशात लखलखीत उजेड पडला. म्हणजे आता कोणतीच शंका कशाबाबत उरली नाही अशी अवस्था झाली. तर अशा प्रकारे 389 ओव्यांपर्यंत आपण प्रकरण 6 शब्दखंडन संपविले. म्हणून 288 ते 389 म्हणजे एकूण 102 ओव्या असलेले प्रकरण 6 शब्दखंडन म्हणजे शब्द निरुपयोगी आहे सांगण्यासाठी केलेले विश्लेषण येथे प्रकरण 6 संपल्यानंतर थांबले. आता प्रकरण 7, त्याचं नाव आहे अज्ञान खंडन. सुरुवातीला झालं शब्दाचं खंडन, आता अज्ञानाचं खंडन करता येतं का याचा विचार करूया. ओळी क्रमांक 390. ज्ञान स्फुरण न होता कोठे कैसे अज्ञाना स्थान असणे, म्हणून ज्ञान स्फुरण पूर्व जे सुप्त गुप्त तेची अज्ञान म्हणून ओळखणे. एकोहम हेची मुळीचे स्फुरण, तत्स्फुरण पूर्व ना स्फुरणा स्फुरण, वास्तवात नव्हे ते अज्ञानतम, जेव्हा ना ज्ञान अज्ञान तव कैसे काय उभयतासी स्थान. बघा, आता आपण आत्मज्ञान आत्मज्ञान म्हणतो, आतापर्यंत सर्व प्रयत्न थकले आणि आता आपण अंतःकरणात शांत झालो. अंतःकरणात शांत झालो म्हणजे अंतःकरणात विचाराचे स्पंदन नाही, कुठलेही स्फुरण नाही. आणि जर यदाकदाचित स्फुरण आलं आणि एखादा मला एकोहम आत्मा म्हणून एक आणि एकच मी आहे, म्हणजे एखाद्याला जाणवलं आत्मा म्हणून मीच सर्वत्र आहे, असं जर यदा कदाचित पूर्ण शांतीनंतर त्याच्या हृदयात उमटलं एकोहम, आणि ते उमटलेलं एकोहम म्हणजे ज्ञान असेल तर एकोहम उमटण्यापूर्वी, ज्ञानापूर्वी त्याच्या तळाला जे होतं त्याला ज्ञान म्हणावं लागेल. आणि एकोहम हे ज्ञान असेल तर एकोहम ज्ञान जिथून आलं त्याचा पाया काही नसणं त्याला अज्ञान म्हणायचं म्हटलं तरी सुद्धा पंचायत होते. म्हणून शांत निवांत अवस्थेत एकोहम हे ज्ञान म्हणावं आणि त्याच्या तळाशी अज्ञान लपलेलं होतं म्हणावं, तर ज्ञानाचा पाया अज्ञान कसा असू शकतो?
हे काहीच नाही आणि प्रकाश आला. आपण म्हटलं प्रकाश आला तर येण्यापूर्वी अंधार होता असं सुचवलं जातं, पण प्रकाशापूर्वी अंधार होता त्याला तम म्हणावं, तर अंधारातून प्रकाश कसा आला? सारांश ज्ञान अज्ञान या दोन्ही शब्दांना अर्थ नाही अशा अर्थी ही ओवी आहे. नीट ऐका. ज्ञान स्फुरण न होता कोठे कैसे अज्ञाना स्थान असणे, म्हणून ज्ञान स्फुरण पूर्व. म्हणून ज्ञानाचे स्फुरण होण्यापूर्वी जे सुप्त गुप्त तेची अज्ञान म्हणून ओळखणे. ज्ञानाचं स्फुरण होण्यापूर्वी जे लपलेलं गुप्त होतं त्याला अज्ञान म्हणून ओळखावं. एकोहम हेची मुळीचे स्फुरण, म्हणजे ओरिजिनल स्फुरण काय? एकोहम. तत्स्फुरण पूर्व ना स्फुरणा स्फुरण, म्हणजे एकोहम हे मुळीचे म्हणजे मुळातले स्फुरण येण्यापूर्वी तेथे स्फुरण आणि अस्फुरण यापैकी कोणतीच अवस्था नव्हती. वास्तवात नव्हे ते अज्ञानतम, म्हणजे एकोहम पूर्वी अज्ञान होतं असं म्हणावं तर तेही चुकीचं आहे. तर एकोहम या ज्ञानाचा पाया जर अज्ञान असेल तर ज्ञान अज्ञानातून उमटणे हे कदापि शक्य नाही. जेव्हा ना ज्ञाना ज्ञान तव कैसे काय उभयतासी स्थान. म्हणून पूर्ण शांतीमध्ये जेव्हा ज्ञान नाही अज्ञान नाही, कोणतीच स्थिती नाही, लख कोरे पण लख उजेड आहे, तेव्हा ज्ञान आणि अज्ञान या दोघांना काहीच स्थान नसते. म्हणून ज्ञान स्फुरण न होता कोठे कैसे अज्ञाना स्थान असणे, म्हणून ज्ञान स्फुरण पूर्व जे सुप्त गुप्त तेची अज्ञान म्हणून ओळखणे. एकोहम हेची मुळीचे स्फुरण तत्स्फुरण पूर्व ना स्फुरणा स्फुरण, वास्तवात नव्हे ते अज्ञान तम, जेव्हा ना ज्ञाना ज्ञान तव कैसे काय उभयतासी स्थान. सारा पूर्ण शांतीमध्ये ज्ञानी नसतो अज्ञानी नसतो, एवढं लक्षात घ्या. आता पुढे 391. अंधाराचे सांदी कोपरी क्षणैक काजव्याची चमक, तैसे अज्ञानाचे लटिके असणे ज्ञान पायी बैठक.
परिस्फुरण पूर्व जे न जाणते ते का म्हणावे अज्ञान. स्फुरणा जर म्हणावे ज्ञान तर त्याविरुद्ध जे त्यासी अज्ञान ऐसे मिथ्या संबोधन. अज्ञान हेची अनादी जे विनास्फुरण शांत अनंत, एक ज्ञान म्हणून दुसरे अज्ञान इतुकेची वृथा वचन. सत्यत्वे ज्ञानाज्ञान स्फुरण पूर्व राही जे ते नव्हे का शांती ब्रह्म. म्हणजे गडद अंधार आहे, मिट्ट अंधार आहे, आपलं बोट आपल्या डोळ्यात गेलं तरी समजणार नाही, अशा अंधारात क्षणभर काजवा चमकावा, तसं शांत अवस्थेमध्ये, पूर्ण शांत अवस्थेमध्ये एकोहम येतं आणि ते काजव्यासारखं ज्ञान म्हणून चमकतं. परंतु ते ज्ञान लटके आहे, खोटे आहे, पण त्यापूर्वी जी स्थिती होती तेव्हा नव्हते ज्ञान आणि अज्ञान. म्हणून परिस्फुरण पूर्व जे न जाणवे ते का म्हणावे अज्ञान. म्हणजे साधं आहे, नारायण पाटणकर गाढ झोपला, गाढ झोपला, गाढ झोपेतून उठला. उठल्यानंतर त्याला जाणवलं एकोहम, त्याला वाटलं आपलं हे ज्ञान आहे. पण तू गाढ झोपेत नारायण पाटणकर होताच, त्याचं ज्ञान होतच, त्याचं अज्ञान असलं तरी होतं. मग गाढ झोपेत असताना नारायण पाटणकर ज्ञानी होता अथवा अज्ञानी होता हे म्हणणं चुकीचं आहे. कारण उठल्यानंतर जर एकोहम हे त्याला ज्ञान झाले तर उठण्यापूर्वी एकोहम हे ज्ञान लपलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे ज्ञान आणि अज्ञान एकाकार झालेली ब्रह्मस्थिती अशी जेव्हा गाढ निद्रेची किंवा गाढ समाधीत असलेल्या साधकाची अवस्था असते तेव्हा प्रत्यक्षात काय असते, तर स्फुरणा जर म्हणावे ज्ञान तर त्याविरुद्ध जे त्यासी अज्ञान ऐसे मिथ्या संबोधन. स्फुरण म्हणजे जर ज्ञान म्हटलं तर त्याविरुद्ध ते येण्या अगोदर अज्ञान होतं. असंच ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही शब्द म्हणजे मिथ्या संबोधन आहे, म्हणजे चुकीचं उद्गार आहे, चुकीचं बोलणं आहे, चुकीचं सांगणं आहे. अज्ञान हेची अनादी जे विनास्फुरण शांत अनंत, काही नव्हतं तेव्हा शांती अशांतीमध्ये जे मुळात होतं ते तर अज्ञानच होतं. आणि असं मुळातील अनंत अज्ञान हेच खरं बघायला गेलं तर परब्रह्म आहे. सत्यत्वे ज्ञाना ज्ञान स्फुरणा स्फुरण पूर्व राही जे ते नव्हे का शांती ब्रह्म. हे समजणं सोपं आहे. जेव्हा विचार नाही, अविचार नाही, शब्द नाही, निशब्दता नाही, जेव्हा कोणतीही विरोधी अवस्था नाही आणि जेव्हा नुसतं शांत असणं आहे तेव्हा जे असतं त्याला शांती ब्रह्म म्हणणं योग्य नव्हे का? आणि जर त्याला शांती ब्रह्म म्हणणं योग्य असेल तर ज्ञानाचा उद्गार झाला की त्याच्या खाली अज्ञान लपलं होतं हे म्हणणं तितकंच वेडेपणाचं आहे. म्हणजे जे आहे ते उठलं आणि झोपलं तरी आहे ते आहे तसंच्या तसं शांती ब्रह्म म्हणून कायमस्वरूपी असते. म्हणून अंधाराचे सांधी कोपरी क्षणैक काजव्याची चमक, तैसे अज्ञानाचे लटिके असणे ज्ञानपायी बैठक. ज्ञानपायी म्हणजे ज्ञानाच्या पायाशी किंवा ज्ञानाच्या खाली. परिस्फुरण पूर्व जे न जाणवे ते का म्हणावे अज्ञान. स्फुरणा जर म्हणावे ज्ञान तर त्या विरुद्ध जे त्यासी अज्ञान ऐसे मिथ्या संबोधन. अज्ञान हेची अनादी जे विना स्फुरण शांत अनंत, एक ज्ञान म्हणून दुसरे अज्ञान, इचुकेची वृथा वचन म्हणजे बोलणे. सत्यत्वे ज्ञाना ज्ञान स्फुरणा स्फुरण पूर्व. खऱ्या अर्थाने ज्ञान किंवा अज्ञान स्फुरण आणि स्फुरणाच्या आधी सत्यत्वे ज्ञानाज्ञान स्फुरणा स्फुरण पूर्व. खऱ्या अर्थाने ज्ञानाज्ञान असो ते स्फुरण हो किंवा न हो त्याच्या आधी ते जसं असतं राहते जे ते नव्हे का शांती ब्रह्म. तेव्हा काहीच तरंग न उठणं हे शांती ब्रह्म नव्हे का? अंधाराचे सांदी कोपरी क्षणैक काजव्याची चमक, तैसे अज्ञानाचे लटिके असणे ज्ञान पायी ज्ञानाखाली बैठक. परिस्फुरण पूर्व जे न जाणवे ते का म्हणावे अज्ञान. स्फुरणा जर म्हणावे ज्ञान तर त्या विरुद्ध जे त्यासी अज्ञान ऐसे मिथ्या संबोधन. अज्ञान हेची अनादी जे विना स्फुरण शांत अनंत, एक ज्ञान म्हणून दुसरे अज्ञान इचुकेची वृथा वचन. सत्यत्वे ज्ञानाज्ञान स्फुरणा स्फुरण पूर्व राही जे ते नव्हे का शांती ब्रह्म. आता याचा किंचित अर्थ सांगतो आणि आज इथे थांबवतो. अमन पैदा करनी या होनी चाहिए ये विचार ही अशांति का न होते हुए ही काल्पनिक सूचन है. जेव्हा माणूस म्हणतो अमन पैदा करनी चाहिए, जेव्हा आपण अमन पैदा करनी चाहिए म्हणतो तेव्हा कळत न कळत अशांती असते असं सूचन केलं जातं, पण तेही सूचन काल्पनिक आहे. अमन पैदा करनी या होनी चाहिए ये विचार ही अशांति का न होते हुए ही काल्पनिक यानी मिथ्या सूचन है. इस पर श्रोते आप सारे शाश्वत स्थिर डटे हुए रहे. इस विचार पर अगर श्रोते आप शाश्वत स्थिर डटे हुए रहे तो अच्छा रहेगा. ज्ञाना ज्ञान स्फुरणा स्फुरण अनंत ब्रह्म में सिवा अनंत ब्रह्म कुछ कुछ नहीं होता. ज्ञान किंवा ज्ञान, स्फुरण किंवा अस्फुरण, अनंत ब्रह्मामध्ये केवळ आणि केवळ शांती ब्रह्माखेरीज अन्य काही नसते. तर 391 ओव्या आज वाचून झाल्या. प्रकरण 7 ज्ञान खंडन 390 ओवीपासून सुरू झालं आणि 390 आणि 391 ओव्या वाचून आज आपण इथेच थांबूया. या संपूर्ण विवरणामध्ये आपणाला लक्षात येईल की बऱ्याच वेळा हा नारायण पाटणकर म्हणतो अज्ञान नाही जे ज्ञान, जे ज्ञानच नाही त्याला अज्ञान म्हणतात. आणि ज्ञान म्हणजे जाणणे, जे जाणण्यासारखे नाही त्याला ज्ञान म्हणतात. म्हणजे काही जाणण्यासारखे नाही ते ज्ञान असेल तर जाणण्यासारखे नाही हे ज्ञान असताना अज्ञान, ज्ञान नाहीच हे म्हणणे सुद्धा चुकीचे आहे. अस्तु, धन्यवाद सर्वांना, शुभेच्छा. आज येथेच थांबू.